श्री लयराई देवी पळयातात युरत्रौत्सवालयी राज्य दर्जा आज एक खोशयेची गजाल म्हणजे मडगावचे सुप्रसिद्ध असे हरी दिंडी महोत्सवाक राज्य सरकारान राज्य महोत्सवाचा दर्जा दिला गेल्या कितल्याशीच वर्सां श्री हरी मंदिरच्या दिंडी महोत्सवाक राज्य दर्जा मेळचो अशी मागणी आणि प्रयत्नही सुरू ते प्रयत्न शेवटात यशस्वी लागून आम्ही जास्त माहिती घेऊया श्री हरी मंदिर समितीकडल्या अध्यक्ष श्री सुहास कामत आणि हेर पदाधिकाऱ्यांकडल्या माहिती जाणून घेऊया नमस्कार आज एक खुशयेची गजाल म्हणल्यार आमचे जे सुप्रसिद्ध असे मडगावचे श्री हरी मंदिर असा त्या हरी मंदिरात राज्य महोत्सवाचो दर्जा मेळा कितल्या वर्षांची अशी मागणी आशिल्ली सगळ्यांची श्री हरी मंदिर समिती राज्य दर्जा मेळचो म्हणून खूप प्रयत्न करताली त्या आनीक सरकारचा प्रयत्न आसलो आमदार लोकप्रतिनिधींचा प्रयत्न ते प्रयत्न यशस्वी जाल्यात आणि मुख्यमंत्री प्रमोद सावंत हांच्या नेतृत्वाखालील सरकारान ह्या श्रीहरी मंदिरात राज्य महोत्सवचा दर्जा दिला ताका लागून आज आम्ही मुद्दाम जी समिती असा श्री अध्यक्ष श्री सुहास कामत सवी सचिव श्री मनोहर बोरकर आणि जी सगळी समिती तांचे आम्ही आता कडल्यान त्यांचे मनोग्रत जाणून घेतात किती सांगतले नमस्कार मोठी आनंदाची गोष्ट असा आज क्षण आयल् असा की हरिंदी देवस्थानची प्रसिद्ध अशी दिंडी उत्सव महोत्सव हा राज्य स्तरे मान्यता मिळलेली असा बाब मुख्यमंत्री प्रमोद सावंत डॉक्टर प्रमोद सावंतान आज बजट सेशना वेळी ताणी जाहीर केले की व दिंडी उत्सव आणि लईराई जत्रा हे दोन्ही राज्य उत्सव तिने जाहीर केले असतात मोठी आनंदाची गोष्ट असा हा प्रयत्न की अनेक आमचे चालू असले की इतले पुरातन हे अनुमती एकशे पंधरा वर्षा दिंडी महोत्सव चालू असा आणि राज्य स्तरेचे मान्यताय मान्यता मिळची प्रयत्न चालू सदू असतलीशी वर्षा झाली आणि त्यापरी प्रयत्न चालू दवरले आणि प्रमोद सावंत माननीय मुख्यमंत्र्यान गेल्या वर्ष हांगा जाहीर केले की दुसरी दिंडी आहे परसर आम्ही राज्य स्तरा मान्यता देतले त्या दृष्टीने प्रयत्न आमचे चालू झाले उरले आणि अनेक वेळा आम्ही डॉक्टर प्रमोद सावंतची भेटी घेतली आणि ताणी आमकां आश्वासन दिले की, की आपूण हे काम करतलो आणि त्या दृष्टीन ताणे निर्णय घेतलो आसा खूप आमकां आनंद जात आणि मनागाळजातल्या खुशी भोगता हांव प्रमोद सावंत आणि ताजे सरकाराक आभार प्रकट करता की आमच्या देवस्थानच्या वतीन समितीच्या वतीन की ताणें एक बरो निर्णय घेतलो आसा जे आध्यात्मिकरित्या आसा असा अध्यात्म म्हणा किंवा हरिभक्त सेवा आज एका वेगळ्या स्तराचे जे राज्यस्तरीय महोत्सव केले कारणान ताका प्रसिद्धी मिळतली ती झालीच ह्या देशभर सुद्दां तिक प्रसिद्धी मेळटली त्या तो एक बरो क्षण क्षण आयल् असा ती हें केल्लें आसा हांव परत एकदां सगळ्या हरिभक्ता ज्यांनी अथक परिश्रम केले आणि जबरदस्त अशी इच्छा शक्ती ताणी दवरली आणि ह्या दृष्टीन आम्ही सगळ्यांनी या हा ह्या क्षणां खाती आम्ही ववरले क्षण हंगा आयिल्लो आसा आमकां सगळ्यांना आनंद जाता सगळ्यांना हांव अभिनंदन म्हणटा हरी ह्या समस्त हरिभक्तांक अभिनंदन करता आणि शुभेच्छा दिता परत एकदा हे सरकारचे आभार मानता की ही तांणी मान्यता बद्दल हे हरिमंदिर देवस्थानच्या दिल्ली महोत्सव धन्यवाद जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी सबस्क्राईब शेअर लाईक युनिकोव